नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता चौथीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
मराठी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा समोर येतात त्या कविता, आणि त्या कवितांना जर छानशी चाल लावलेली असेल तर मग काय विचारायलाच नको. दिवसभर त्या छानशा चालीवरच्या कविता गुणगुणताना केव्हा आपल्याला पाठ होऊन गेल्या हे समजतच नाही. आणि म्हणूनच झंकार एज्युकेशनल सीडीजनं तुमच्यासाठी आणलाय हा मराठी कवितांचा खजिना.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणीवनी गाती जशी रान पाखर, राणीवनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जी मनीवरी केली वरीस भरी, मेहनत.
तुझी मनीवरी केली वरीस भरी, आज आलं फळ त्यात डुले शिवार, आज आलं फळ त्यात डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू मोती चमचम चमकत्याती, शाळू मोती चमचम चमकत्याती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. कापू समानता पोलादी ऐक्यता, कापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.